किलो चिकन आणलेलं आहे आणि ती भाजी खाऊन आता लईच म्हणजे लई कटाळा लागला भाजी खाऊन भाजी खाऊन. मग आमच्या मालकानं काय म्हणले, जरा एवढ्याची फ्राय मार म्हणले आज. आज मी एवढ्याची तुम्हाला फ्राय मारून दाखवते. छान मारते फ्राय एवढ्याची. कापून घेते मी बारीक. आता ह्याला मी बारीक बारीक कापून घेते आणि बारीक कापून घेऊन धुवून घेऊन मग त्या पीसला का नाही मी मसाला लावते आणि मसाला लावून तुम्हाला फ्राय कसं करते दाखवते. आज फ्राय खायची आज आम्हाला. आता धुवून घेते हो का. आता आज मस्त फ्राय मारून खायचं. आता भाज्या करून का जरा असे झाले फ्राय फ्राय करून खायचं. फ्राय मारायचा मसाला आहे. मच्छी बी फ्राय मारतात हे ना आणि चिकन बी फ्राय मारतात हो का. हे चिकनचा बी आहे ना, त्या मच्छीचा म्हण बी आहे मसाला हो का. आता मी हे काही लसूण आणि कोथिंबर आणि थोडंसं मीठ घातले मध्ये. ह्याच्यामध्ये आता वाटून घेतले मी कोथिंबर आणि हिरव्या दोन तीनच मिरची आहेत आणि लसूण, मिरची लसूण आणि कोथिंबर आणि हे काही मसाला आता हो का.
किती मध्ये नेऊन तुम्ही मध्ये टाकली.
हो काही मसाला. आता आपण ह्याच्यात थोडा लिंबू पिळू. ह्या मसाल्यात थोडा लिंबू पिळायचं आणि थोडं तेल घालायचं. आता ह्याला हे लिंबू शेतातले आहेत, ह्याच्यात रसच निघणार हो का, थोडा थोडा रस निघाला आहे.
कलंजी जत्रा ना.
आपण थोडं तेल टाकून घेऊ का थोडं, हो का, हो का, थोडं बस थोडं तेल आणि थोडं पाणी, पाणी बी थोडं टाकायचं. आता जरा गिलासात पाणी दे का मला, माय पाणी दे मला जरा. असं करून कालून घ्यायचं मसाला आणि त्याच्यामध्ये आता पीस टाक, पीस बुडून घ्यायचा आता. हो का, आपण ही चिकन ह्याच्यामध्ये असं करून वतायचं. आता त्याला सगळं लागतं ह्या चिकनला. हे आपण चिकन होतो मध्ये हो का, आले का नाही. आता सगळा मसाला हो असं लावून घ्यायचा हो का, असं हो का, असं लावायचं मसाला. मसाला लावून थोडं एक पाच मिनिट ठेवायचं, मग त्याच्यामध्ये सगळं मटेरियल का असं मग त्याच्यामध्ये मुरतंय, असं त्याला त्याला लागू होते अंगाला त्याच्या.
आपण थोडं ठेवूया ह्याला आता. थांब. हे कोथिंबर हा कोथिंबर ह्याला लावले मी आणि काही मसाला लावले आणि हो का हो का ह्याच्यातलं मीठ घेऊन लावले आणि हो का हे तेल लावले. आता हो का हे लावले म्हणजे ह्याच्यामध्ये वतले. मला म्हणाय बी ना का करू आता. टनटन उरलाले का बरं ग माही. आज मस्त फ्राय मारून खायचे आज. आता भाजीचा लय कटाळा आलता म्हणून साठी आज मी फ्रायच माराले. आणि फ्राय बी कशी बघा मारते, असं कुरकुरीत फ्राय मारते कुरकुरीत. बघत जा मोठं आले का तेल गळाले की त्या ताटली ठेव. आता बघता फ्राय कसं झाले, आता छान झाल्या का बघते आता.
हम्म, हम्म.
छान छान झाल्या फ्राय हो का. हो का का कोथिंबीर हाय हो का, लिंबू हाय हो का, टमाटा हाय, सगळं आहे हो का.
हां हां, छान झाले.
चांगलं कुरकुर झाले ती. हम्म, चांगली कुरकुर लागले. चला.